संध्याकाळची आपली दिवाबत्ती झाली, बघू शकता छानपैकी. इथं कुकर लावला छानपैकी. आता झालं का चहा पाणी आका तुझं?
झालं की.
संध्याकाळचं मस्त आता दिवाबत्ती झालं, मस्त कुकर झाला आमचा,
देवबत्ती झाली,
चहा पिली,
चहा पाणी झालं, कुकर लावलाय आता.
हम्म कुकर झाला आता शिट्ट्या दोन.
झालं का?
हा कुकर झाला आता मस्त. आम्हाला अशी काय बनवायचं आहे आका?
कांद्याची पात.
आज आका मस्त तुम्हाला कांद्याची पात दाखवणार आहे छानपैकी.
हे काय कांद्याची पात आहे ह्या.
दाखव आता काय काय घेतलं.
हे काय ही तांब तांबडं तिखट, शेंगदाणं, मीठ, डाळ मुगाची मुगाची ही कांदा पात, ही लसूण.
कुठली डाळ आहे? हं हं लसूण
आता हे बारीक करायचं.
मस्त कवळी पात.
हं, बारीक करायचं, भाजी करायची बारीक करून.
हां, आमच्या आकाला खूप आवडते कांद्याची पात. होय आका?
हा.
आता मस्त चिरून घ्यायची ना पहिली, अशी मस्त चिरून घ्यायची आता पात, आहे ना आका?
हा, बारीक चिरल्यावर चांगली होती.
हा, लपलपीत चमचमीत अशी कांद्याची पात. हा
आवडीनं खात्यात.
हा, आवडीने खात्यात. आणि कवळी छान लागते अशी, लई निबरट नाही चांगलं लागत आहे का नाही? आता मस्त चिरून घेतली पात,
हा, ओले आता ओले धुवून घ्यायची.
छान धुवून घ्यायची आता.
हं.
घे, चांगली धुवून घ्यायची आता. अजून धुवून घेतली काय? अजून एका पाण्यात धुवून घ्यायची, अजून एक पाण्यात धुवून काढ.
भाज
हिरवीगार लसलशीत अशी कांदा पात. आता मस्त कढई गरम झाली इथे छान. आता तेल टाकून घ्यायचं, थोडा लसूण टाकून घ्यायचा छान, खरपूस लसूण चांगला परतून घ्यायचा. आता मस्त पात टाकून घ्यायचं. आता छानपैकी परतून झाली.
डाळ टाकून घेतात.
आता काय टाकते? डाळ टाकते का? आणि टाक छान अशी डाळ टाकून घ्यायची.
हं.
हरभऱ्याची बी टाकू शकता आहे का नाही?
हरभऱ्याची बी टाकतात.
हां, जे त्याच्या आवडीने त्याला आहे ना.
हं. पाणी सुटतच असतं ती बसल्यामुळं.
हम्म
त्यात आत जाऊन बसते ना पाणी.
हम्म हम्म
डाळीने मिसळून घेतात.
हम्म मुगा डाळ ना.
हं, शिजवतीन डाळ त्यात.
हम्म छानपैकी आता मीठ टाकून घ्यायचं. आता मस्त अशी मिरची पावडर टाकून घ्यायची.
कुठ काय शेवट टाकायचा काय जरा?
काय आता आटत आलं, पाणी टाकायचं.
कुठ कुठ ना.
आता काय भात चांगली जाते आता.
हम्म.
फुल भिजायला लागली की आता.
उन्हाळ्यात सुक्या भाज्या चांगल्या लागतात.
हो, चांगले लागतात,
पातळ कशा खराब होत्यात आता उन्हाळ्याच्या.
चविष्ट लागते,
हां
चवदार लागते पालेभाज्या उन्हाळ्याच्या.
हा ना.
मग काय, ताज्या ताजी करायची खायची.
हम्म.
लय शिळं कशाला करायचं. कसली शिजली आता बघ
हम्म, छान झाले आता.
एवढा मस्त.
हा, मस्त शेंगदाणा कूट टाकून परतून घ्यायची छान. आता मस्त आपली तर अशी छानपैकी कांद्याची पात झाली आहे ना.
हम्म, चांगली झाली बघा बघा.
बघ आता छान मस्त पात झाली. आता मस्त भाकरी करू आपण, आहे का नाही. आता मस्त इथं तवा ठेवला आहे का नाही.
हम्म.
छान भाकरी करायच्यात आता. आता चांगली भाकर करते आका. काटवट आणायची एक आता. जत्रेत भेटते ना का?
मिळते
तुमच्या गावात येते का जत्रेत?
मिळते की ह्याच्यात देवीच्या माळावर.
हा का?
काल संगवत आले असते.
होय अगं, हरणाला सांगायला पाहिजे होतं.
हरिणाला हजार आठशे हजार रुपये लागते.
हा, मोठी चांगली, मग त्यामुळेच घेतलं असं. नाही भारी लागतं काठवडीत भाकरी. तुझी काय झाली का ती?
आता कोण टाकली मोडून.
मोडली असेल तुझी, आता राहिली अजून. आता गेलो का आणूच बघ काटवट.
काठवटीत कुठं तिने आणली, पण कुठं करते त्यात ह्यात.
हा हा, ताटातच. आता छान असं मळून घ्यायचं. जेवढं आपण मळून तेवढी भाकर छान होते. असा उंडा करायचा चांगला, चाळून घ्यायचं. बघ थापते आमच्या आका. सगळी म्हणतात आकाला काम लावते, आकाला काम लावते. आका तुला सारं बसून देते का नाही करायला?
कोण म्हणतंय ग?
ती काय ती सा कमेंट करायला आकाला काम लावती करायला आकाला म्हणतात, अशी कमेंट करतात.
कोण म्हणली? हम्म.
मी आकाला सगळं हाताखाली देते आणि मग आका करते. मी अशा आकाला रागवून घेत नाही. तुम्हाला असं आवडतं म्हणून म्हणून आम्ही बनवतो.
लोकांचं काय ऐकायचं, आपलं काय आहे ते करायचं.
हा, मला पण कळतं आजीला कसं त्रास देतं, पण तुमच्यामुळं आपलं आता पुन्हा आमच्या आजीचं जास्त वय झालं पण आकाला कळणार आहे का? हाय दिसतंय तिला तवर तिच्या हाताने चलतंय, त्याच्यामुळं तर आम्ही तुम्हाला दाखवतो, नाहीतर आम्ही असं आकाला त्रास देत नाही. आता इथं मस्त तवा तापलाय, तर मस्त अशी भाकर टाकून घ्यायची छानपैकी. छान असं पाणी लावून घ्यायचं भाकरीला. आमच्या आकाला ते नात सुना तीन येतं, सुना सख्या दोन येतं. हे नुसते आका आमच्या गावाला बाज बसती झाडाखाली हवा घेत, आई तर जीवती आहे ना काका.
मग
काय काम असतं का आमच्या आकाला?
मला नसतं काय काम.
काय काम नसतं, पण मी आपलं तेवढीच आठवण म्हणून आपण करून घेतो. पुन्हा आमच्या आकाला नाही दिसलं काय केलं तर आमच्या आकाला पुन्हा भाकर करायला येणार आहे का? तिला आवडतं करायला अक्काला आमच्या. घ्यायचा उंडा आणि अशी थापायची भाकरी. आमच्या आकाने पहिले स्वयंपाक केला हे केला, मग तिला गप्प असं वाटत नाही. तिला वाटतं करावं हे करावं, मग तिला कुणीच करून देत नाही, सुचत नाही आता एवढं. आका तुझं किती वय? पंच्याऐंशी वय. पंच्याऐंशी का पंच्याण्णव? पंच्याण्णव आहे, पंच्याण्णव आहे ना? पंच्याऐंशी ना?
हा.
पंच्याऐंशी वय आमच्या अक्काचं. भाजली का? लोखंड तेव्हा कधी करायच्या भाकरी आहे का ना अक्का? चांगल्या होत्यात. आता मस्त अशी भाजून घेते अक्का भाकर छानपैकी.
याच्यावर ठोकी तवा.
छान अशी भाकर भाजून घ्यायची. बघू शकता अक्काची मस्त अशी लसलशीत भाकर.
ताट घे गं वरलं.
मस्त आता ही दुसरी भाकर बघू शकता छान झाली. आता मस्त आमचा स्वयंपाक झाला आहे का नाही? आता भात वरण झाल्या, भाकरी झाल्या, मस्त मस्त कांद्याची पात झाली.
भाजी झाली, सगळं झालं आता.
बघा आता किती छान झाली आहे का?
हं.
बघा कांद्याची पात लपलपीत चमचमत आणि ज्वारीची मस्त भाकरी,
ज्वारीची भाक ज्वारीची भाकर, कांदा त्याच्यावर खायला, पात पात कांदा.
पात हां, कसा वाटली आमच्या अक्काची पात नक्की कमेंट करून सांगा.
बघा कशी झाली.
हम्म, आता आम्ही मस्त जेवण करतो आहे का नाही?
हा.
बाय बाय सगळ्यांना.
या खायला.
हम्म.
आवडलं तर सांगा आणि करायला.
हां चालतंय, Bye bye.
Bye bye.